नमस्कार, आपण पाहत हा महाराष्ट्र दर्शन न्यूज, मराठी माणसाचा बुलंद आवाज. पाहूया सविस्तर बातमी. आज खामगाव येथे शांतता समितीच्या सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार श्री आकाशदादा फुंडकर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विश्व पानसरे साहेब, पोलीस अधीक्षक बुलढाणा व आप्पा पोलीस अधीक्षक, माननीय श्री श्रेणिक लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय श्री प्रदीप पाटील साहेब आणि खामगावातील सर्व समाजाचे प्रतिष्ठित नागरिक व वेगवेगळ्या संघटना आणि समिती, उत्सवाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमांमध्ये येणारे उत्सव सण कसे शांततेत पार पडतील यासाठी काही प्रतिष्ठित नागरिकांनी आपली मते मांडण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंकलन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय श्री रामकृष्ण पवार साहेब यांनी केले आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शिवाजीनगरचे ठाणेदार माननीय श्री पीतांबर जाधव साहेब यांनी केले.
अजून गड्डे पडलेले आहेत. सरांना, सी ओ सरांनी काल माझ्याकडे इंजिनियर पाठवले होते, मी त्यांना स्पॉटही दाखवले आणि ती व्यवस्था सी ओ सर करून देणार आहेत आणि ती आपली मागणी पूर्ण पण होणार आहे. सर, मी आता विनंती करतो लुक लुकमान भाई पिंपळगाव राजा, पत्रकार आहेत आणि पिंपळगाव राजाचे समाजसेवक आहेत, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय श्री विश्व पानसरे साहब एस पी, माननीय एडिशनल एस पी साहब श्रेणी साहब, माननीय प्रदीप पटेल साहब विभागीय अधिकारी तथा मेरे तमाम भाइयों, आज का ये प्रोग्राम रमजान ईद निमित्त लिया जा रहा है. बड़ी खुशी की बात है, नया मुबारक महीना गुजर चुका है, कल ईद होने वाली है और आने वाली जयंतियां भी यकीनन अमन अमान के साथ होगी, ये यकीन दिलाता हूँ. दो पंक्तियों के साथ के चेहरे नहीं इंसान पढ़े जाते हैं, चेहरे नहीं इंसान पढ़े जाते हैं, और मजहब नहीं ईमान पढ़े जाते हैं, मजहब नहीं ईमान पढ़े जाते हैं. भारत ही एक ऐसा देश है जहां भारत ही एक ऐसा देश है जहां एक साथ गीता और कुरान पढ़े जाते हैं, एक साथ.
आणि इतक्या जाती धर्मांचे लोक एकोप्यानं बंधुभावानं राहत असतील आणि खामगाव शहर याचं उत्तम उदाहरण आहे. मला मोहिते साहेबांचे विशेष आभार मानायचे आहेत. त्यांनी खूप मौलिक असं मार्गदर्शन केलं. त्यांच्या पिढीत जे काही घडलं ते त्यांनी त्याचं विदारक चित्र त्यांनी तुमच्यासमोर उपस्थित केलं. म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला डिपिक्शन म्हणतात, एक पिक्चर त्यांनी तुमच्यापुढे त्यांनी उभं केलं वस्तुस्थितीचं, की काय घडलं आणि काय घडू शकतं याबद्दलचं. तरुणाईला माझा एक सगळ्यांनी माझ्या माझ्या आधीच्या वक्त्यांनी खूप चांगलं भाषण केलं आहे, खूप चांगली भाषणं दिली आहेत. त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला आहे, अनेक मुद्द्यांना हात घातला आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी पुन्हा रिपीट करतो, सोशल मीडियावर जे काय चाललंय, सोशल मीडियाचा आपण वापर करावा, गैरवापर करू नये. सोशल मीडिया एक चांगली एक चांगली उपलब्धी आहे.
विज्ञान व तंत्रज्ञानानं आपल्याला दिलेली, तंत्रज्ञानानं विशेषतः दिलेली एक चांगली उपलब्धी आहे, त्याचा आपण सदुपयोग करायला हवा. चांगले मेसेज म्हणजे आपण प्रसारित, चांगले संदेश, चांगले विचार, सुविचार आपण प्रसारित का करत नाही? इतिहासात जाऊन इतिहासात दाखले देऊन, इतिहासातले ते देखावे लावून किंवा तिथली वाक्य किंवा काही जे काय असेल प्रक्षोभक वक्तव्य किंवा प्रक्षोभक देखावे तिथं त्याच्यावरती दाखवून आपण आपलं वर्तमान आणि आपलं भविष्य खराब करतोय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः तरुणाईने, तरुण मंडळींनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण मागे मागच्या जे काय घडलंय त्याची चित्र, त्याचं काही पिक्टोरियल डिपिक्शन असं काहीतरी देऊन आपण आपलं वर्तमान.
सगळ्यांचं भाषण, सगळ्यांचं जे काय मनोगत होतं ते ऐकून खूप चांगलं वाटतंय की आपल्या सर्वांना माहिती आहे की सोशल मीडिया हे किती घातक गोष्ट ठरू शकते. जर त्याचा वापर व्यवस्थित केला नाही तर त्याचा परिणाम, त्याचे नुकसान, जे काही त्याचे तोटे आहेत ते फक्त त्या दोन व्यक्तीला भोगावे लागणार नाही, पण अख्ख्या समाजाला, अख्ख्या तालुक्याला, अख्ख्या जिल्ह्याला, अख्ख्या शहराला पण भोगू भोगावे लागतील. याचंच एक उदाहरण आपण आज काही दिवसापूर्वी नागपूरमध्ये बघितलं. एखादी छोटी मोठी घटना ती घडली आणि त्याचे प्रतिकार एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमटले की अख्ख्या महाराष्ट्रात तसंच अख्ख्या भारतात त्याचा पूर्ण गाजावाजा झाला आणि आपल्याला ती मान खाली घालवणारी गोष्ट होती. महाराष्ट्र हे एक प्रगत राष्ट्र, प्रतिभाशील राष्ट्र, त्यातले जी काही युवक युवा पिढी आहे ती खूप हुशार आहे, सुजाण आहे, त्यांच्यावर महापुरुषांचा वारसा आहे. अशी एक जी ओळख होती या ओळखीला कुठंतरी तडा गेलाय. आणि कशामुळे गेलाय? फक्त एक सोशल मीडिया पोस्ट असेल, कुणीतरी ती पोस्ट व्हायरल करणे, त्याच्यावरनं आपल्या भावना दुखवणे आणि त्याच्यावर आपण कायदा हातात घेणे.